नमस्कार मित्रांनो, तर आज आपण चाललो आहे आळेफाटा जुन्नर येथून मुंबई नेरूळ येथे एक यूज गाडी आहे सेकंड हँड, SX4 ZD आहे, 2013 मॉडेल. तर त्याबाबतच आपला हा ब्लॉग राहणार आहे. तर गाडी पाहायला चाललेलं आहे आमचे मित्रमंडळी आणि आम्ही. तर हा व्हिडिओ थोडासा लेंथी आहे, पण ह्या व्हिडिओमध्ये थोडंसं आपण एक्सप्लेन करणार आहे की गाडी पाहण्यासाठी काय काय गरजेचं आहे किंवा यूज कार घेण्यासाठी घेताना आपण त्यामध्ये काय काय पाहून घेतलं पाहिजे. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया. तर हे आमचे सागर भाऊ आहेत आमचे, आणि हे दोन मित्र नाही म्हणता येणार, हे आमचे नाना आहेत. तर असं आम्ही चार जण चाललो आहे माळशेज घाटातून. त्याचबरोबर गाडी पाहणारा जो आहे तोही आपला भाऊ आहे, तो नेरूळमध्ये आहे, त्यांनीच गाडी पाहिलेली. आपण गाडी चेक करणार आहे, जर चांगली असेल गाडी तर ती बाय करणार आहे. तर त्यामध्ये काय काय पाहायचं आहे गाडीमध्ये, म्हणजे यूज कार आहे तर घेताना काय काय पाहिलं पाहिजे, ह्या व्हिडिओमध्ये आपण थोड्याशा त्या गोष्टी क्लिअर करणार आहे मित्रांनो. तर जर तुम्हाला थोडंसं गाड्यांबद्दल आवड असेल तर हा नक्कीच व्हिडिओ पहा. तर माळशेज घाटामधून जात असताना आपल्याला रोडचं काम चालू असल्यामुळे खूपच खराब रोड मध्ये मध्ये पॅच आहेत. तर आळेफाटा इथून आपण माळशेज घाट क्रॉस करून जवळपास 40 ते 50 किलोमीटर आलेलो आहे. तर आपला रूट तर आपल्याला जी गाडी आपण पाहायला चाललो आहे तर तिची जी कारचा ओनर आहे सध्याचा किंवा जो डीलर आहे त्यांनी आपल्याला 2,65,000 रुपये अशी ऑफर ठेवलेली आहे गाडीची. तर जी ऑफर आहे ती निगोशिएबल आहे. त्याचबरोबर आपण ती गाडीची कंडिशन असेल त्याप्रमाणे त्याच्यामध्ये जो काय गाडीला खर्च आहे, कारण एकदम गाडी क्लीन कंडिशन तर दिसते, कारण फोटोमध्ये आणि प्रत्यक्षात पाहण्यामध्ये खूप फरक असतो. तर मित्रांनो, हा पुढे आपल्या समोर आलेला आहे हा हनुमान हॉटेलचा जो बोर्ड आहे, इथून आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे. तर आता जो आपला जो रूट आहे मित्रांनो तो हा बरेच गावं लागतात मध्ये. तर कोणती कोणती गावं लागतात हे तर काही मी तुम्हाला एवढा व्हिडिओमध्ये आपल्याला टाईम नाही दाखवायला, पण थोडासा हायलाईट करूया आपण आधीमध्ये.
तर आम्ही आलो आता म्हशी या ठिकाणी. तो सरळ गेलं की आपल्याला लागेल कर्जत फिल्म सिटी. वाव,
तिथून कर्जत लागते काय?
येस, सरळ.
तर बऱ्याच वेळानंतर आमच्या गाडीचा जो स्पीडोमीटरचा काटा आहे तो 100+ चालला आहे. तर वॅगनर ही गाडी आहे आपल्याकडे, त्याच्या तुलनेने स्पीड थोडंसं आपल्याला जास्तच होते, पण काही हरकत नाही. आपल्याकडे जे कार चालवणारे आहेत ते पायलटच आहेत. तर आधीमध्ये आपल्याला ट्रॅफिकही लागलेलं आहे.
कोणतरी संपलेला असणार आहे. काय बोललो? जजची गाडी, जज.
तर आपण कर्जत येथे आलो आहे. तर आपल्याला धर्मवीर संभाजी महाराजांचा चौक लागलेला आहे. तर छान अशी त्यांची मूर्ती आहे चौकामध्ये पाहायला मिळते. तर आपले जे मित्रमंडळी आहे ते ट्रॅफिक चालू झालेलं आहे, थोडे कंटाळलेले आहे ट्रॅफिकला. आणि तसेच पुढं आल्यानंतर पांडुरंगाची पण छान अशी मूर्त आहे इथे कर्जतमध्येच. तर आम्हाला इथून ट्रॅफिकची जी सुरुवात झाली तर ती काही संपेनाच.
तो लोकल असणार, लोकल, तो लोकल असणार म्हणून शांतपणा करतो.
तर लोक असे मध्ये मध्ये गाड्या घालत होते, त्याच्यामुळं बऱ्याच वेळ लेन एकाच जागेवर थांबत होते. तर कर्जतमध्ये सहसा ट्रॅफिक व्हायला नाही पाहिजे, पण सॅटर्डे संडे असल्यामुळे थोडंसं ट्रॅफिक आहेच.
म्हटलं इकडं कोण आलं?
तर आमचा दिवस जरा थोडासा सुट्टीचा असल्यामुळे आम्हाला इथपर्यंत कर्जतपर्यंत ट्रॅफिक लागलेलं नव्हतं, पण इथून पुढे जरा ट्रॅफिक थोडंसं जास्तच लागलेलं आहे.
ते बरोबर असणार. ऍक्टिवा म्हणजे गाडा
तर आपल्याला आता अजून बराच प्रवास बाकी आहे.
बघितलं, केवाला अजून पण जाऊ दिलं नाही. केवाला अजून तिथंच.
तर ट्रॅफिकमध्ये चालत असताना एक आपल्याला थोडी गाडी पाहायला मिळाली, तर स्विफ्ट आहे. तर कार ओनर खूपच शौकीन दिसत आहे गाडीचा, त्याला क्रोमची खूपच आवड दिसते.
तो म्हणजे श्यामला पाठव ना, श्यामला ते सुनीताला पाठव.
तर या गाडीला त्याने डोर वायझरही सोडले नाही, डोर वायझरलाही क्रोम लावलेले आहे आणि मागची जी ग्लास आहे त्यालाही क्रोम लावलेले आहे. असो मित्रांनो, तुम्हाला हे क्रोम लावलेलं कसं वाटतं? जर आवडत असेल तर मला कमेंटमध्ये नक्कीच याच्यावर रिप्लाय द्या, हा किंवा नाही. गाडी छान बनवलेली कंपनीने, पण काही काही कार ओनर त्याला खूपच सजवून धजवून ठेवतात.
टाकला मग गाडीला सीएनजी असतो, थ्रोटल बॉडी टाकली तर भाई
तर असो, थोडासा ट्रॅफिक क्लिअर झालेलं आहे.
पाणी आलं होतं कुलिंग मधून.
पुन्हा एकदा थोडंसं गाडीने स्पीड पकडलेलं आहे.
नाही, आम्हाला माहिती थंडी, पण आता आम्ही सुकलो प्रॉपर.
तर सकाळी नाश्ता केलेला आहे आपण, तरी आपल्याला थोडंसं रोडच्या बाजूला पेरूवाले दिसतात ते, तर थोडेसे आपण पेरू घेऊयात.
आम्ही थांबलो पेरू खायला. पेरू ले लो. काय रे? हा, मी आता पनवेल आलोय. अरे ते काम होतं, गाडी घालतो मी. नाही म्हणजे हो.
तर आपण आलो आहे जवळजवळ आता नेरूळच्या एकदम. तर मित्रांनो, लवकरच आपण गाडीजवळ पोहोचणार आहे. तर ज्याही लोकांनी आपला व्हिडिओ कंटिन्यू केलेला आहे ते कंटाळून गेले असतील, कारण अर्ध्यापेक्षा जास्त वेळ तर आपण <laughs> ट्रॅव्हलिंगलाच घालवलेला आहे. तर असो, आता मुद्द्यावर येऊया. तर आपण आलो आहे गाडीच्या लोकेशनजवळ. तर आपण गाडी पार्क केलेली इथं आपली. तर पार्क केल्यानंतर जे आपले सौरभ भाऊ आहे ते सौरभ भाऊ आपल्याला इथे भेटणार आहे. तर ते भेटलेले आहेत, हेच ते सौरभ भाऊ ज्यांनी गाडी पाहून ठेवलेली आहे आणि जे आपण पाहायला आलेलो आहे. तर जवळ लोकेशन जवळ आलेलोच, पोचलेलोच आहे आपण. तर मित्रांनो, तर जर व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल किंवा इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असंच आमचे व्हिडिओ पाहत जा. तर मित्रांनो, फायनली आपण गाडीजवळ पोहोचलेलो आहे. तर गाडी ही पार्किंगमध्ये असल्यामुळे थोडंसं चालत यावं लागलं पुढे. तर ही आपल्या जी समोर आहे ही आहे SX4 diesel, जी आपण गावावरून जवळपास 170 किलोमीटर लांब आलो आहे गाडी पाहायला. तर ओव्हरऑल गाडी वरतून तर ठीकठाक दिसत आहे. चला तर आपण जे या कामासाठी आलो आहे मेन काम, तर ते त्याला सुरुवात करूया. तर आपण आल्यानंतर प्रथम गाडीचे सगळीकडून पेंट वगैरे कसा पाहिलेला आहे तो, त्यानंतर कॅबिन इंटिरियर वगैरे गाडीचं, त्याचबरोबर आता जो बूट स्पेस आहे, इंजिनचा स्पेस आहे, रस्टिंग वगैरे आहे की नाही गाडीला ती पाहणार आहे. तर कार ओनरने ही गाडी आपण येण्याच्या आधी थोडीशी चालू करून ठेवलेली आहे. तर हे कार ओनर JVS Motors यांच्या थ्रू आहेत, म्हणजे JVS मोटरकडूनच हे डीलर आहेत. त्यांच्याकडे इथं आल्यानंतर कळालं की बऱ्याच गाड्या विकायला आहेत. तर बऱ्याच वेळा काय होतं मित्रांनो, तर गाडी आपण घ्यायला आलो आहे, हे जेन्युइन कार ओनर आपल्याला वाटतं आहेत, पण हे डीलर्स असतात काही काही. तर असो डीलर असो किंवा कार ओनर असो, तर आपण जी गाडी आहे ती पाहणार आहे. तर ओव्हरऑल सागर भाऊंनी टायरची कंडिशन पाहिलेली, तर आपणही पाहणार आहे. थोडीशी गाडी अंधारात असल्यामुळे आपण बाहेर घेऊयात. तर थोडी बाहेर घेतल्यानंतर कुलंटची लेवल गाडीमध्ये थोडीशी कमी आहे आणि जे फ्रंटचे टायर आहेत ते थोडेसे बरेच दिवस गाडी उभी राहिलेली दिसते, थोडेसे क्रॅक आलेले आहेत टायरला. तर हा जो राईटचा टायर आहे त्याला थोडेसे आपल्याला क्रॅक आलेले दिसतात ते.
आणि डिस्क रोटर वगैरे थोडेसे, गाडी बरेच दिवस उभी असेल किंवा वापर कमी असेल गाडीचा असंही असू शकतं. मागचे टायर जरा ठीक कंडिशनला आहे, पुढच्या टायरांच्या तुलनेमध्ये मागचे टायर चांगलेच आहे. आणि टायरची जी नक्षी आहे ती भरपूर आहे. गाडीमध्ये पेंटचं थोडं वर्क झालेलं आहे. पुढचा जो फ्रंटचा आणि रिअरचा बंपर आहे तो बोनेट आणि थोडासा साईडचे फेंडर आहेत तेही कलर आहेत. रस्टिंग अशी फार अशी काही गाडीला दिसत नाही. हाही टायर जो आहे लेफ्ट साईडचा तोही थोडासा उतरलेला आहे आणि बऱ्याच दिवसाचा झालेला आहे कदाचित. आणि फ्रंटचे जे लाईट आहेत ते थोड्या त्यांचा कलर थोडा येल्लो झालेला आहे. गाडीचं बाकीची ओव्हरऑल कंडिशन, जे कुलंटचे पाईप वगैरे आहेत ते जुने होऊन जरा कडक झालेले आहे मित्रांनो. तर आपल्याला पाहण्यात येते त्या दृष्टीने गाडी वरतून तर चकाचक आहे एकदम, पण इंजिन जो डिपार्टमेंट आहे तिथे थोडेसे पाईप वगैरे किंवा थोडीशी रस्टिंग दिसते आपल्याला. महत्त्वाचा भाग म्हणजे इंजिन ऑइल कुठं वरती टॉपला तर आपल्याला लिकेज दिसत नाही आहे, किंवा जो ऑइल फिल्टर असतो बऱ्याच वेळा तिथेही लिकेज असतं. तर गाडीमध्ये कूलंट कमी होतं, तर सध्या कूलंटऐवजी पाणी आपण टॉपअप करत आहे. आपल्याला गाडीचा ट्रायलही घ्यायचा आहे. तर गाडीमध्ये बरंच पाणी कमी होतं, जवळपास 1.5 ते 2 लिटर पाणी बसलेलं आहे गाडीमध्ये. तर या केसमध्ये काय होतं, पाणी कमी असल्यानंतर गाडी चालवण्यात आल्यानंतर हीट होऊ शकते. तर गाडी पाहताना कधीही ज्यावेळेस पाहायला जाणार आहात तर ऑइल आणि पाणी लेवल सर्वप्रथम चेक करावी.
उसका केबल खराब है बोला नहीं क्या?
तर तसेच आता गाडी चालू केलेली आहे,
एकदा ॲक्सिलेटर दे रे परत. अय सौरभ, ॲक्सिलेटर दे एकदा, फुल दे.
तर एक्सलेटर करून आपण गाडी ब्लॅक स्मोक वगैरे मारती का चेक करणार आहे. तर ब्लॅक स्मोक वगैरे तर काय आपल्याला असं पाहायला मिळत नाही. तर केबिनमध्ये एंट्री केल्यानंतर तर किलोमीटर फार असे झाले नाही. तर ही गाडी डीलरकडे असल्यामुळे शक्यता आहे की किलोमीटर 90% रिव्हर्सच असावेत, पण ओव्हरऑल चला ठीक आहे, फायरिंगवरून ठीकठाक वाटते गाडी. आणि हे एरोप्लेनचे बटणं गाडीला दिलेले आहेत का ते आपण चेक करूया.
बरीच बटन्स कंट्रोल्स वगैरे कार ओनरने पहिल्या लावून ठेवलेले आहेत. नाही, या गाडीमध्ये दुसरा आपल्याला प्रॉब्लेम जाणवला आहे की याचा जो गिअर लिव्हर आहे हे जास्त स्टक आहे. गिअर टाकल्यानंतर हा लिव्हर त्याच्या पोझिशनलाच राहतोय, थोडाही हलत नाही. ज्या साईडला जातोय त्या साईडला अटकून राहतोय. तर हा जो गिअर लिव्हर असेंब्ली ही बहुतेक चेंजच करावी लागेल. बाकी हे जे कंट्रोल्स आहेत ते तर कॅबिनच्या लाईटचे दिसतात आहे. इथं फ्रंटची लाईट चालू केल्यानंतर कळालं.
अरे भाई, ती एक लाईट गेली भाऊ माझ्या.
तर ठीक आहे, असो, प्रत्येकाची आवड असते.
काय शॉर्ट लाईट.
तर कार ओनरला लाईटची खूपच आवड असेल, त्यामुळं गाडीमध्ये सगळीकडे केबिनमध्ये लाईट लावून ठेवलेले आहेत. ज्याच्या त्याच्या आवडीचा विषय असतो. वायफर वगैरे वर्किंगला आहे, हॉर्न वर्किंगला आहे गाडीचा. जे स्टेअरिंग कंट्रोल आहेत, जे बटन असतं ते एकही वर्किंग वाटत नाही आहे. तर हा एक फंक्शन बंद आहे गाडीचा. गिअरचा एक प्रॉब्लेम रिसेंटली लगेच कळालेला आहे. रिव्हर्स कॅमेराही बंद आहे गाडीचा मित्रांनो. गाडी रेव केल्यानंतर फायरिंग अशी काही खराब वाटत नाही. जी डिझेल गाड्यांची फायरिंग आहे सुझुकीची ती परफेक्ट वाटते, म्हणजे असं काही काम आहे असं वाटत नाही. तर जे आपलं ग्राउंड पाहूया, थोडंसं लिकेज दिसतंय आपल्याला चेंबरला, तर कदाचित त्याचे क्रँकचं ऑइलचे लिकेज असावं मित्रांनो. थोडंसं आता आपण एवढ्या वरतून तर काय लगेच कळू नाही शकत. गाडीचं ओव्हरऑल इंजिन वरतून तर क्लीन आहे, पण खालून थोडंसं लिकेज दिसतंय आपल्याला. तर बेसिक बेसिक जे पाहायचं असतं गाडीमध्ये ते आपण गाडीला पाहिलेलं आहे. ट्रायल घेणार आहे गाडीची. तर काय होतं, कधी कधी गाडीचा डिझेलचा गेज बंद असतो किंवा गाडी ट्रायल घेताना सस्पेन्शनचा आवाज येत असतो किंवा फुल टर्न you टर्नला फुल टर्न घेतल्यानंतर कडकड आवाज येतो, तो ॲक्सेलचा असतो. तर ह्या गोष्टी आपल्याला चालवल्यानंतरच कळतात. तर त्या आपण गाडी चालवताना चेक करूया. AC वगैरे गाडीचा परफेक्टली वर्क होतोय. हीटरही गाडीचा वर्किंगमध्ये आहे. काय असं म्हणजे कॅबिनचा जो पार्ट आहे ते सगळे ठीकठाक आहेत.
इथं यू टर्न मार.
गाडीचा पिकअपही चांगला वाटतोय. क्लच प्लेट वगैरेचा काही इश्यू वाटत नाही वरतून तरी.
ॲक्सेलचा आवाज.
तर सिटीमध्ये काय होतं, गाडी थोडीशी आपल्याला खड्डे वगैरेमध्ये खड्डे नसतात जास्त, त्याच्यामुळं सस्पेन्शनचा आवाज काही लगेच कळणार नाही आहे. आपण बाकीचा एक्सेल वगैरेचा तर चेक करू शकतो, तो करूयात.
इथं सरळ पुढे घे नाही.
टर्न घेतल्यावर काय खास असा आवाज आलेला नाही गाडीमध्ये, स्पीड ब्रेकरलाही काय वाटत नाही असं. तर आमचे सौरभ भाऊ आहे, त्यांची ही आणि सागर भाऊची आवडती गाडी आहे SX4.
टर्निंग ना तिथं जागा.
तर आमच्याकडे SX4 अजून एक आहे, जी की सागर आहेत ते आमचे भाऊ,
मीटर बिटर चालतं का चेक?
ते वापरतात ते. आता ही दुसरी आहे SX4. तर बहुधा बऱ्याच जणांना डिझेल गाड्या वापरायला आवडतात, तर त्यातल्या आम्ही पण आहेत. डिझेल गाड्या थोड्याशा आम्हाला चालवायला आवडतात, फन टू ड्राईव्ह असतात. तर आपल्याकडे डस्टर आहे. तर असो मित्रांनो, आता SX4 आपल्याला ही जी चालत आहे तर घेण्यालायक वाटत आहे. फक्त राहिला विषय आता जो अमाऊंट आहे गाडीची त्यांनी सांगितलेली, ती थोडीशी गाडीला खर्च असल्यामुळे आपल्याला थोडीशी कमी करावी लागणार आहे. जर त्या रेंजमध्ये आपल्याला गाडी बसत असेल तर ही गाडीची डील होणार आहे. तर ते आता पुढे गेल्यावर कळेलच आपल्याला. तर यू टर्नला वगैरे गाडीला कोणताही नॉईज नाही एक्सेल वगैरेचा, राईट किंवा लेफ्टलाही.
नाही. घे नाही.
तर गाडीमध्ये थोडीशी आपण बाहेर थोडासा अंधार असल्यामुळे थोडी थांबून परत एकदा काही शंका वगैरे आहे का चेक करूया. थोडीशी रस्टिंग आता 2013च्या हिशोबाने थोडी राहणारच गाडीला, तर तेवढी ठीक आहे. तर SX4ची जी बिल्ड क्वालिटी मित्रांनो, SX4 झालं, S cross झालं, CS झालं किंवा ओल्ड मॉडेल स्विफ्टही, यांची थोडीशी बिल्ड क्वालिटी चांगली आहे. तर ज्याही लोकांनी वापरलेली ह्या गाड्या तर त्यांना माहिती आहे. बाकीच्या वॅगनर, बलेनो किंवा न्यू जेन स्विफ्ट यांच्यापेक्षा भरपूर चांगली बिल्ड क्वालिटी. हे ओल्ड गाड्या येत होत्या, हे थोड्याशा प्रीमियम सेगमेंटमध्येच होत्या. तर मित्रांनो, कोणाकडं जर असेल SX4, S cross, Ciaz किंवा ओल्ड मॉडेल स्विफ्ट, ह्या डिझेल कार आहेत ज्या पेट्रोलमध्ये पण येतात, SX4 येते, सियाजही येते. तर ह्या गाड्या ज्याही कोणी लोकांनी वापरलेल्या आहेत त्यांना तर ह्या गाड्यांबद्दल म्हणजे सांगणं चुकीचंच आहे, कारण ऑलरेडी त्यांना बरेच काही ह्या गाड्यांबद्दल माहिती आहे. तर गाडीचा जो इनिशियल पिकअप आहे तो एकदम चांगला आहे. तर जुनी गाडी घेतोय म्हटल्यावर थोडीशी त्याला मेंटेनन्स असतोच मित्रांनो, किती काही झालं तर. तर जो ही गाडी घेणार आहे तर ते थोडाफार खर्च असतो, तो गाडीमध्ये करावाच लागतो. तर आता आपण परत जे आपण JVS motor आहे त्यांच्या इथे जाणार आहे. तर आपल्याला जे जे गाड्यांमध्ये वाटलं चेक करावं किंवा गरज आहे चेक करायची, तर ह्या व्हिडिओमध्ये आपण ते क्लिअर केलेलं आहे. तर काही गोष्टी बेसिक असतात. तर अजून काही याच्यामध्ये चेक करायचं असेल मित्रांनो तर तुम्हीही कळवा कमेंटमध्ये. आणि हा थोडासा पेंटही फेंडरचा तुम्हाला बोललो होतो, थोडीशी गाडी पेंट आहे 2-3 ठिकाणी, फ्रंट रिअर बंपर किंवा बोनेट, त्याच्या व्यतिरिक्त थोडेसे बबल वगैरे डोअरच्या बॉटम साईडला आहेत. तर असो मित्रांनो, तर ह्या गाडीची डील आपले सागर भाऊ आणि जे आपले दोन मित्र नाही तुम्हाला बोलले, जे आपले चुलते किंवा नाना आहेत ते करत आहेत. तर असो हे जे डीलर्स आहेत यांच्याबरोबर चालले आहे डील. तर फायनली आपण ही गाडी मित्रांनो निगोशिएबल करून 2,35,000 रुपयाला फायनल केलेली आहे. तर त्या रेंजला आम्हाला ही 2013ची गाडी ह्या डेटला एकदम परफेक्ट वाटली. आणि जे GVS motor आले आहेत त्यांनी त्या रेंजमध्ये आपल्याला डील करून दिली. तर धन्यवाद मित्रांनो.